प्रश्न क्रमांक 1, सर्वात मोठे राष्ट्रगीत कोणत्या देशाचे आहे? ऑप्शन आहेत A Sri Lanka, B Pakistan, C Greece, D Iraq. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, सर्वात मोठे राष्ट्रगीत ग्रीस या देशाचे आहे. प्रश्न दुसरा, इंग्रजांनी पहिली फॅक्टरी कुठे उघडली होती? ऑप्शन आहेत A Chennai, B Delhi, C Surat, D Kolkata. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी सुरत. इंग्रजांनी पहिली फॅक्टरी ही सुरत येथे उघडली होती. प्रश्न क्रमांक 3, भारतामध्ये कोणते झाड लावल्यास जेल होऊ शकते? ऑप्शन आहेत ए पिंपळ, बी चंदन, सी गांजा, डी कडुलिंब. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, भारतामध्ये गांजाचे झाड लावल्यास जेल होऊ शकते. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या देशात वाढदिवस साजरा करत नाही? ऑप्शन आहेत A Sri Lanka, B Nepal, C Bhutan, D Cuba. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी भूतान. भूतान या देशात वाढदिवस साजरा करत नाही. प्रश्न क्रमांक 5, असा कोणता देश आहे ज्यातून एकही नदी वाहत नाही? ऑप्शन आहेत A Saudi Arabia, B Argentina, C Albania, D Cuba. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे option number A Saudi Arabia. Saudi Arabia हा असा देश आहे जिथे एकही नदी वाहत नाही. याशिवाय येथे पाऊस पण खूप कमी पडतो. प्रश्न क्रमांक 6, उंदीर एका वेळेस किती पिल्लांना जन्म देतो? ऑप्शन आहेत ए 10, बी 14, सी 16, डी 20. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 14. उंदीर एका वेळेस 14 पिलांना जन्म देतो. प्रश्न क्रमांक 7, सूर्यफूल कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? ऑप्शन आहेत A Saudi Arabia, B Argentina, C Nepal, D Ukraine.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी युक्रेन. प्रश्न क्रमांक 8, भारतातील कोणत्या राज्याची राज्यभाषा इंग्लिश आहे? ऑप्शन आहेत A Tripura, B Nagaland, C Assam, D Sikkim. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी नागालँड. प्रश्न क्रमांक 9, सौर मंडळातील कोणत्या ग्रहाला निळा ग्रह म्हणतात? ऑप्शन आहेत ए बुध, बी पृथ्वी, सी शुक्र, डी मंगळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी पृथ्वी. प्रश्न क्रमांक 10, GST लागू करणारा पहिला देश कोणता आहे? ऑप्शन आहेत A Egypt, B France, C चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी फ्रान्स. फ्रान्स हा देश GST लागू करणारा पहिला देश आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.